ओ, ना आईच्या इकडे ओ होतो मी तुमच्याशी बोलते काय इकडे जायचं म्हणलं बोलवले कशाला अक्षयचा फोन आलता संध्याकाळी बड्डे आहे ना एवढेच काम आहे का मला अं बड्डे फिडे पूजा विजय हेच करत बसू का मी काम नाही का मला काय काय बड्डे बारीक टोन काय का जेव्हा आता बड्डे करायला हो बघ हो माणसाला काम नावाचा प्रकार असतो ते बघायला जरा मला कळे काय कर... बोलू मग पाणी आण जा थंड माठातलं तिकडं तिकडं कोपऱ्यात माठ आहे का तिकडनं पाणी आण चल कस आहेस मग मी आहे तू कशी तू काय तू तर विसरलेस बाबा काय एक मिनट मला आहे ना बोलताना ना एखाद्याशी फोन वापरलेला अजिबात आवडत नाही काय म्हणते काय मग तू तर काय येत नाही काय नाही म्हटलं आपणच जावं तुला भेटायला हे बरं गेलं नाही का माग काही हा माझा बरे बाबा नाही थांब एक मिनिट वासा अजून पण तू माझी काळजी करत आहे ना अरे काय सांगायचं तुला आयुष्यात मी आहे ना पहिली काळजी तुझी गेली आणि दुसरी कोणाची माहिती आहे का सुटायला लागली ग नाही रे उलट भारी दिसे तू हात लावला तरी बदल मला बरं पण तुझं काय चाललंय माझं काय नाही रे नुसतं कॉलेजच चाललंय चाललंय आता थोडस लग्न करून बघावं म्हटलं कसं असतं रे लग्नाची लाईफ हग्नाच तुला सांगतो अजिबात करू नको का बरोबर काय करणार माझंच बघती ना तू हे हा अवघड म्हणजे काय सांगायचं वडापावांनी बायको मिळाली मला खाता बी येणार थोकता बी दे या अवघडाच बाब तिचा बघितलं ना मी आले तुमचे डोळे टप्पर करून बघत होते आणि मग असे डोळे पडायचे खाली राहिले होते फक्त बेडकावानी डोळ्याची काय नाही उपयोगायची ती कॉलेजला भारी सगळे चॉकलेट बाय बोलायचे तुला आणि आता कसं फोगल्याला वाटारा झालोय ना तेच ना चालायच अगं लग्नानंतर असंच होत अगं कॉलेज मध्ये कसं होतं माहितीये का तू माझ्याकडे बघायची मी तुझ्याकडं बघायचो अगं बघणार कुणी असन तर नटल्याला अर्थ आहे नाही तर आंघोळ करणं सुद्धा व्यर्थ आहे <laughs> खरंय ना बघ ना तेव्हा ना तू किती भारी दिसतंय चांगलं मस्त क्लीन शेव होती तुझी किती कोल दिसायचं की हँडसम मी तर लड्डीच होती तुझ्या मागे मग आता का बरं असं राहतो तू नाही नाही आता पण करतो ना दाढी तुला भारी वाटतं ना पार गुळगुळीत गांडूळच होतो बघ भारी रे तू अजून पण नाही बदललास तू अगे पाणी पाणी घे पाणी घे असं काय नाही हा चांगले <तो आतला>। <स्था> का वारी मस्त ना गार एकदम थंड हा माठ भरून ठेवलेलं असतो मी स्पेशल माणसांसाठी हा ना तुम्ही <स्था> बरे <स्था> काय बरे अरे तू सांगत राहिल मी याच्यासाठी तुझ्याकडे आले होते की शॉपिंग वगैरे जाऊ ना आपण आलीस तर तुझ्याकडून असं आहे ना चल की आजच संध्याकाळी नक्की सेंट्रल सेंट्रल मॉल ला जाऊ आपण चालन पण आवरून ना तिकडे चालते चालते मस्त शॉपिंग आणि जेवण पण तिकडेच करून थांबली असते थोड्या वेळ अरे थांबायला काय नाही पण आता कुठं तुझी बायको काही बनवून देणार आहे अगं नाही तिला आनंदच झालाय तू आल्यावर तिचं तोंड तस आहे म्हणून तुला तसं वाटत असेल बरं जाऊ दे काय नको करू काही येईल मी नंतर तू संध्याकाळी नक्की चालतंय नक्की नक्की संध्याकाळी जाऊ आपण हा मस्त बेगी बरु अरे आलो असतो सडवायला व्हायला नाही येते केली काय ती केली बस ना आता जात तिच्यासोबत जा नाही नाही अगं पायऱ्या उतरताना लागलं बिगल पडली मग किती वेळ झालं तुमचं नाटक बघ काय बोलत होता एवढा गुलू गुलू काय बोलत होता म्हणजे अगं कॉलेजची मैत्रिणी बोलत होत थोडंफार थो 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 आपलं तुमची मैत्रिणी आले का लगेच बोलायला लागला आमचं कोण आलं का लगेच इथं बसत असता तुम्ही तुम्हाला किती वेळ झालं म्हणते आईच्या इकडे जायचंय जायचंय काय करायचं आहे इकडे जाऊन बड्डन फिड्डे करायला मोकळा आहे का मी हा गप्पा मारायला मोकळे आहे का मग तुम्ही माझ्या ठिकाणी दुसरी असते ना तिला जिंजावरून बाहेर काढले असते पण मी तुमच्यासाठी गप्प असले माहितीये का एवढं काय होतं त्यात रडण्यासारखे तुझी तर काही बी नाटक का चालू होतं हा ते करते दुसरीसाठी मला नाटक म्हणता का तुम्ही मा दारत माणूस आला तर बोलाव हो का नाही हा मग कसं मिठी मारून मालत होता का आता मिठी मारली होती का एवढे हातभर लावून होती ना ती हातभर लावून ती मांडी बसवायची ना मांडी बसवायची बारीक का? बारीक का? बारीक बारीक ते तुम्हालाच माहिती मला काय विचारू नका तुम्ही येणार आहे की नाही बाहेरीच सांगा हे बघ संध्याकाळी मला ये ना तिला घेऊन शॉप माझं महत्त्वाचं काम आहे मला बाहेर जायचं जरा संध्याकाळी नाही बाहेर बिर कुठे जायचं नाही आता तुम्ही सांगा लास्ट येणार आहे का नाही जमणार नाही का नाही जमणार का नाही जमणार म्हणजे माझी महत्वाची काम आहे तुला माहिती आहे ना त्यासोबत तुम्ही शॉपिंगला जाणार आहे मी ऐकले स्वतः कोण म्हणलं तुला कोण म्हणलं म्हणजे मी माझ्या स्वतः डोळ्याने बघितलंय बिचारीला माहिती नाही इथली काय माहिती नाही चुकली बिकली कुठं मग तू देणार आहे का शोधून तुम्हाला काय तिचं पडली एवढी चौकशी करायची चुकू देणार स्वतःच्या बायकोची काळजी नाही दुसऱ्याची बरी काळजी पडली तुम्हाला काळजी पडली म्हणजे हे बघ तुला सांगतो माझ्यात माणूस की शिल्लक आहे थोडीफार अजून घरातल्या साठी नाही माणूस की शिल्लक ठेवली का अगं घरातल्या साठी आहे म्हणून बोलायला होती मला आता बोलायला माणूस आहे ना मला जायचंय अक्षर फोन केला जायचंय मला जमणार नाही तुमचं आज बारसं असतंय उद्या धावा असतो आमच्या घरातले माणूस बाराही लागला असलं आपल्या का बघा सांगते तुम्हाला मग मी कवर तुमच्या घरातलाच कार्यक्रम करत बसू हा यायला का तुमची एवढी माणसं पांगलेली एक तर कोणाचं काय काय असते आम्ही तेच करायचं का असलं रडायला काय झालं आता तुला एक आहे ना भरलेल्या घरात नुसतं रडायचं वय राड नाही तर काय करू तर काय करू म्हणजे हळू बोल बर का मी कोणाशी बोलले असते तर तु झालं तुम्हाला कोणाशी बोलली असते म्हणजे संशय घ्यायची काय कारण आहे का दरवेळी माणूस आले बोलतोय नाही काय पण हाय ती लहानपणीची मैत्रीण माझी मोननी बोलायचं का नाही तुझा दरवेळी माझ्या मा माग आहेच हे बघ रडू नको तुला सांगतोय बर का मी तुला काय का काय का केलंय मी ना, मा, ना। तुला, तुला सांगतोय बरं मी तोंड बन ठेवू हो जरा नुसतंय नुसतं दरवेळी नाटक तुझे वेळेस मी तुमचं ऐकून घेते आता मला मारायला ऐकून घेणार म्हणजे मी काय दहा रुपये आलोय का भांडण केली काय केलंय कळकळ यायला पाहिजे अगं कळकळ म्हणजे तिच्या घरात किराणा भरून द्यायला नाही गेलो मी हिता आली पाच मिनिट बोललो तुम्ही मला तिच्यासाठी मारायला तुमचं काय आहे ते अरे तुझ्या ना डोक्यात किड भरल्यात नुसत किड भरल्यात दारात तिला जा ना इथं घरातलं काम करायला का चालली माझ्या बाहेर मला सोडून ये आताच्या आता तू निघाली मग बघतो मी काय करायचं काय नाही का ते का तुलाच तुला कारण पाहिजे ना हो माझं मला सर्व द्यायचं माझे आई बापाने दिलेलं मला बिलकुल नाही राहायचं तर तिच्याशीच लग्न करा राहा काय धतुरा दिला का तुझ्या आई बापाने तुम्ही तोंड सांभाळून बोला माझ्या आई बापा सर्व काय बोलू लागत सांगते मला मला आई बाप काढायलाच कशाला लावती तू आणि उघड राडायचं मोठ्या मोठ्यानी शेजारी बाजारी कळलं पाहिजे ना नवरा नीट नाही वागवत अशीच बोलल बस तुला घाण सवयच लागली नवरेच आहे ना चांगलंच बघ नाही तुला हा तशीच हा बघते ना मी पण जाणार आहे थांबणार आहे का इथं ते सटवीला कसं आहे ती मी जाणार त्यांच्या आता